नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे शहरातील देवपूर तलाठी कार्यालयाच्या समोरच अनेक दिवसापासून तेथील रहिवासी कार्यालयासमोरच घाणेरडे कचरा आणून टाकतात. तसेच आज दिनांक 31/10/22 रोजी अनोळखी व्यक्तीकडून त्याच ठिकाणी कचरा जाळण्याचा प्रयत्न करीत होते. या कचरा टाकण्याकडे धुळे महानगरपालिका आयुक्त यांनी लक्ष द्यावे व कचरा कुंड्या या ठिकाणी उपस्थित करावे. महसूल विभागातील महत्त्वाच्या व कार्यालय व जनतेच्या दैनंदिन कामकाजासाठी अनेक नागरिक या ठिकाणी येतात, परंतु कार्यालयाच्या आवारातच व रस्त्यातच घाणेरडा कचरा टाकलेला असतो. या कचऱ्याची गंदगी भयंकर असल्याने नागरिक व तलाठी कर्मचारी हैराण झालेले असतात. या कचऱ्याच्या त्रासापासून सुटका व्हावी. तसेच तलाठी कार्यालयात अतिमहत्त्वाचे कागदपत्र व दफा असतो. चुकून ठिणगी उडाली किंवा लागली तर मोठा अनर्थ घडला असता. आज शेवटी देवपूर तलाठी यांनी देवपूर पोलीस स्टेशनला रीतसर गुन्हा दाखल करण्याचे कामकाज सुरू होते. या संदर्भात देवपूर तलाठी प्रमोद पाडणे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. तसेच अनोळखी व्यक्ती हा CCTVमध्ये दिसून येत असल्याचे तलाठीकडून सांगण्यात आले. यावेळी देवपूर तलाठी कार्यालयातील तलाठी प्रमोद पांडे, सूर्यकांत जोशी, प्रमोद पाटील, रवींद्र चंद्रात्रे, जयेश पवार आदी उपस्थित होते.
याला कुलूप नाही, ते तुटलंय ना.
कस्टमर ते इथे या एरियातलं कोण नाही. अरे बाहेरचे जे काही कस्टमर नाराज आहे ते हो फेकलं तर ते करून जातात.
नाही, तो जवळपास.
हा. जवळपास, हा, हे इथलं काहीतरी येण्याचं काम आहे कोणाचं तरी. म्हणजे तुम्ही दुरुस्त करा आणि बाहेर तो कुलूप लावा. आता सगळं झालं, तुमचं काय टाकून दिलं म्हणजे काय झालं?
मी प्रमोद हिरामनजी पाडेन, तलाठी, देवपूर वलवाडी. काल रविवार दिनांक 30/10/22 रोजी रात्री किंवा पहाटे कोणीतरी एकदम कुंडीभर असा घाण कचरा तलाठी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. तसेच या समस्या वारंवार होत असल्याने येणाऱ्या अनेक लोकांचा संताप तसेच घाण वास येत असल्याने लोक फार संतापाने कार्यालयात ओरडतात आणि या समस्यावर नेहमी कायमचा मार्ग काढण्यात यावा अशी आमची कार्यालयामार्फत महापालिका किंवा परिसरातील नगरसेवक यांना विनंती आहे. तसेच आज आम्ही देवपूर पोलीस स्टेशन येथे या बाबतीत खबर देण्याकरिता आलो आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.